साहेबांनी एक आरोप असा केलेला आहे की देवेंद्र आमदार देवेंद्र कोठे हे छत्रपती शिवाजी शिक्षण संकुल संपवू पाहत आहेत आणि त्याला विरोधकही त्यांना फूस लावून काही जे मध्यंतरी तुम्ही एकनाथ शिंदेच्या माध्यमातून ती चौकशी लावायला लावली आणि संस्थेचा रेकॉर्ड जो आहे हा धर्मदाय आयुक्ताकडून जप्त करण्यात आलेला आहे, काय सांगाल?
बघा, देवेंद्र कोठे यांच्याबद्दल त्यांनी सांगितलं की संस्था हडप करणार आहेत, त्यांच्या संस्थेवर त्याचा परिणाम व्हायला म्हणून संस्था आमची घालवा लागली आहेत. हा साफ खोटं बोलणारा माणूस आहे. देवेंद्र कोठे साहेबांच्या अगोदर मी माननीय एकनाथ शिंदे साहेबांना ह्या ज्या भ्रष्टाचाराचे सगळे पुरावे दिल्यानंतर त्याची चौकशी चालू झाली. त्यानंतर आम्ही सर्वच आमदारांना पत्र दिली की बाबा ह्या संस्था आमच्या मराठा समाजाची ह्या माणसाच्या फाशातून बाहेर काढावी आणि जे संस्थेमध्ये काम करणारे शिक्षक असतील, कर्मचारी असतील, यांना जो त्रास आहे आणि याचा जो भ्रष्टाचार आहे याबाबत मी निवेदन दिले आणि मी प्रेस कॉन्फरन्समध्ये सुद्धा त्यांचं एकनाथ शिंदे साहेबांचं पत्र तुम्हाला दाखवलं. मग आता कोटेंकडे आम्ही जर पत्र दिलं आणि त्या पत्रावर सभासदांच्या सह्या आहेत, सभासदांच्या सह्यांचं पत्र देखील कोठे साहेबांनी दिलं, अनेक आमदारांना आम्ही दिलं. त्यानंतर ह्याच्या भानगडी सगळ्या आता बाहेर पडायला लागलेत. हा एक चित्रीकरण करतो, मी पवार साहेबाकडे गेलो, मी असं केलो, मी तसं केलो म्हणून एक लोकांना दबावतंत्र वापरण्याचा प्रयत्न करतो. अरे ज्याला स्वतःची मुलं सांभाळता येत नाही, तुझ्या नावानं फिर्यादी देते, तू समाजाला काय सांभाळणार आहे आणि समाजाचं हित काय बघणार आहे? अनेक जागेवर नावं लावणे, त्यांच्या मातोश्रीचं लाव, स्वतःचं लाव, अरे काय उद्योग केला का तू सोलापूर शहरामध्ये? आणि हा इतका मोठा भ्रष्टाचार आहे. मी आत्ता सांगितलं की त्यांनी केव्हाही आमने सामने आपल्या मीडियासमोर यावं, मी यायला तयार आहे, केव्हा पण येऊ द्या, माझी ते तयारी.